स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा gr या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा gr चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण gr काय आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णय जाणून घेऊया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विविध कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे केंद्र अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप अपात्र असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. आणि त्यानंतर सदर शासन निर्णय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून दोन हजार पंचवीस या वर्षाचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना या ठिकाणी दिलेले आहेत. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना माहे जून महिन्याचा या ठिकाणी त्यांचं मानधन या ठिकाणी मिळणार आहे. तर रकान्यामध्ये दिलेले आकडे हे लाखामध्ये आहेत. तर पोषण आहार, पोषण, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषक आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा हा साठ टक्के आणि मजुरी असे मिळून या ठिकाणी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये पंचवीस हजार दोनशे, त्यानंतर यापूर्वी वितरित निधी बारा हजार सहाशे, या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी चार हजार दोनशे, तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य विकास सोळा हजार आठशे आणि यापूर्वी वापरलेला निधी चार आठ हजार चारशे आणि या आदेशाने वितरित करण्यात आलेला निधी दोन हजार आठशे. तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी सेवा अतिरिक्त हा राज्य हिस्सा शंभर टक्के अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे, चव्वेचाळीस हजार चारशे, चौदा हजार आठशे अशा प्रकारे निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि हा सर्व निधी लाख लाखाच्या आकड्यात आहे. तर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिश्श्याचा निधी प्राप्त करून घेण्याचा अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात यावा. अशा प्रकारचा हा gr आहे आणि या जी आरमध्ये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन या ठिकाणी आता मिळणार आहे. लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा होऊ शकते, कारण मे महिन्या जून महिन्याचे मानधन हे या ठिकाणी आलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.